सोलापूरमध्ये भाजपच्या ऑपरेशन लोटस मोहिमेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे खिंडार पडल्याच्या चर्चांना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर कृषीमंत्री दत्तात्रय भरणे मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर होते. राष्ट्रवादीचे संपर्क प्रमुख असलेल्या भरणेंना विचारण्यात आले की चार माजी आमदार भाजपात जाणार असल्याच्या चर्चांबाबत पक्षाची काय भूमिका आहे. यावर भरणे म्हणाले, काहीतरी गैरसमज झाला असावा. अजून अधिकृतरित्या कुणीही राष्ट्रवादी सोडलेलं नाही. माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, बबनदादा शिंदे व त्यांचे दोन पुत्र तसेच दीपक आबा साळुंखे भाजपात जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा असली तरी भरणे यांनी सोलापूर शासकीय विश्रामगृहात घेतलेल्या बैठकीत या कोणत्याही माजी आमदारांची उपस्थिती नव्हती. बैठकीला फक्त जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक उपस्थित होते.
त्यामुळं त्यांचा कुठंतरी त्यामुळं त्यांचा गैरसमज, माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे. पहिल्यांदा त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय. त्यांचा दै गैरसमज हा दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न हे केले जातील. शेवटी राष्ट्रवादी पक्षामध्ये जे जे नेते आहेत त्या सर्वांचा कुठंतरी काय असतं, काम करताना कुठं समज गैरसमज होतो, पण ग गैरसमज करण्या त्यांचा गैरसमज दूर करण्याचा आमचा प्रयत्न निश्चित प्रकारे राहील. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही सज्ज आहे. ह्या निवडणुकीसाठी मोठ्या जोमानं ही सगळे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचं चित्र हे निश्चित प्रकारे पॉझिटिव्ह दिसेल. आता या बाबतीमध्ये या राज्याचे नेते, देशाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेबच त्याचे अध्यक्ष असल्यामुळं या बाबतीमध्ये आपण तो विषय जर प्रश्न जर दादांना विचारला तर तो खूप बरं होईल.